काही महिन्यांपासून क्रिकेटच्या जगात फक्त एकच गोष्ट ऐकायला मिळते, या प्लेअरने रिटायरमेंट घेतली, त्या प्लेअरने रिटायरमेंट घेतली. कारण गेल्या काही महिन्यांमध्ये आर अश्विन, rohit sharma, Virat Kohli आणि आता चेतेश्वर पुजारानेही रिटायरमेंट घेतली. पुजाराने रिटायरमेंट का घेतली याविषयी आपण याआधी व्हिडिओ केलाय, तो तुम्ही नंतर पाहू शकतात. पण निवृत्तीबद्दल एक मोठं नाव म्हणजे Virat Kohli. त्याने का रिटायरमेंट घेतली याविषयी एका माजी भारतीय क्रिकेटरने काय सांगितले ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. बरेच महिने उलटून गेलेत तरी पण एक चर्चा थांबायचं नाव घेत नाहीये आणि ती म्हणजे दोन दिग्गजांची निवृत्ती. Virat Kohli आणि rohit sharma यांची क्रिकेटच्या मैदानावरची गैरहजेरी हा सोशल मीडियावर नेहमीच चर्चेचा विषय असतो. इंग्लंड दौऱ्याआधीच विराट आणि रोहितने अचानक निवृत्तीची घोषणा केली. पण जर विराटविषयी पाहिलं तर Virat Kohli इंग्लंड दौऱ्यासाठी नेटमध्ये अनेकदा प्रॅक्टिस करताना दिसला होता आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्याने त्याच्या कोचला हेही सांगितलं होतं की मी इंग्लंड दौऱ्यावर 4-5 तरी शतकं करणार आहे आणि सगळ्यांनाच वाटत होतं की तो इंग्लंड टूर गाजवणार. पण मग असं काय झालं की त्याने अचानक निवृत्तीच घेतली? यावर अनेकदा चर्चाही झाल्या की विराट अजून 4-5 वर्ष आरामात खेळू शकेल. आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानं हा निर्णय का घेतला यावरही अनेकांनी आपली मतं मांडली आहेत. त्यातच आता माजी क्रिकेटर मनोज तिवारीनेही आपलं मत मांडलंय. किमान 3-4 वर्ष तो सहज खेळू शकला असता. माझ्यासह सर्व क्रिकेट चाहत्यांसाठी हे खूप आश्चर्यकारक आणि धक्कादायक होतं, कारण आम्हाला फक्त हे माहीत होतं की तो शारीरिकदृष्ट्या खूप तंदुरुस्त आहे आणि तो इंग्लंड मालिकेसाठी स्वतःला तयार करत होता, असं Manoj Tiwary म्हटले. खरं तर Manoj Tiwary जे बोलले ती गोष्ट तुम्हालाही अनेकदा जाणवली असेलच. तुम्हाला पण वाटलं असेल की विराटसारखा उत्तम दर्जाचा खेळाडू अशी अचानक निवृत्ती का घेतोय? त्यावर तुमची अनेक मतं असतीलच, पण खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर खरंच काही वर्ष विराट खेळू शकत होता हे कन्फर्म होतं. पुढे तिवारी यांनी सांगितलं की मला माहीत नाही काय झालं आणि पडद्यामागची कहाणी काय आहे हे आता फक्त तोच सांगू शकतो. मला वाटतं की तो बाहेर येऊन सार्वजनिक व्यासपीठावर हे कधीच बोलणार नाही, कारण तो जो माणूस बनलाय तो माणूस म्हणून विकसित झालाय. मला वाटतं देवाने त्याला जे काही दिलंय त्यावर तो खूप खुश आहे. तो आध्यात्मिक होतोय. जेव्हा कोणी आध्यात्मिक होतो तेव्हा तो या सर्व गोष्टी बाजूला ठेवून वर्तमानावर लक्ष केंद्रित करतो. त्याला भूतकाळाबद्दल बोलायचं नाही. तो माणूस म्हणून विकसित झालाय, त्यामुळे पुढे येऊन तो पडद्यामागे काय झालंय हे कधी सांगेल की नाही माहीत नाही. सो एका अर्थी Manoj Tiwary यांनी हेच सांगितले की पडद्यामागे काहीतरी झालंय आणि त्यामुळे विराटने निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला होता. आता खरंच जर असं काही असेल तर बोट नक्की कोणाच्या दिशेने जातंय हा एक इंटरेस्टिंग फॅक्टर असू शकतो. विराटने 123 कसोटी, 9230 धावा, 30 शतके आणि 31 अर्धशतके झळकावून त्याच्या भव्य रेड बॉल कारकिर्दीचा शेवट केला. पण तो नेहमी बोलायचा, मला कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावांचा टप्पा पार करायचा.
पण शेवटी त्याचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. नक्कीच अनेक भारतीय चाहते किंग कोहलीला मिस करतायत आणि त्याच्या रिटायरमेंटचा विषय अजून गूढ आहेच. तुम्हाला काय वाटतं, असं काय झालं असेल की त्याला अचानक निवृत्ती घ्यावी लागली? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक अपडेट्ससाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.